अकरा हजार आंब्यांचा नैवेद्य, फुलांची देखणी सजावट, दगडूशेठ गणपती मंदिरात अक्षय तृतीयेचा मंगल सोहळा. तर नमस्कार, मी मीनाक्षी. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या मंगलदिनी श्री दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात अकरा हजार आंब्यांचा भव्य महानैवेद्य अर्पण करण्यात आला. पुण्यातील देसाई बंधू आंबेवाले यांच्या वतीने मंदार देसाई आणि त्यांच्या कुटुंबियांनी गणरायाला हा अनोखा नैवेद्य अर्पण केला. दरवर्षीप्रमाणे यंदाही मंदिरात आंब्याची आकर्षक आणि मनोहारी आरस करण्यात आली. गणरायाभोवती केलेल्या आंब्याच्या रचनेने मंदिरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. मंदिराच्या प्रवेशद्वारापासून गाभाऱ्यापर्यंत फुलांनी आणि आंब्याच्या प्रतिकृतींनी सजावट करण्यात आली होती, जी प्रत्येक भाविकांचे लक्ष वेधून घेत होती. पहाटे तीन वाजता ब्रह्मणस्पती सुक्ताचा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर प्रसिद्ध गायिका वेदश्री खाडिलकर ओक यांनी गणरायाच्या चरणी आपली गायन सेवा अर्पण केली. सकाळी आठ ते बारा या वेळेत विशेष गणेश यागाचे आयोजन करण्यात आले. या देखाव्याचे दर्शन घेण्यासाठी आणि नैवेद्य पाहण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांची प्रचंड गर्दी उसळली होती. विविध वयोगटातील नागरिक, महिला वर्ग, पर्यटन आणि भक्तजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्षय तृतीयेचे खास महत्त्व. वैशाख महिन्यातील शुद्ध तृतीया ही अक्षय तृतीया म्हणून साजरी केली जाते. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जाणाऱ्या या दिवशी सुरू केलेल्या कार्य कधीही नष्ट न होणारे अक्षय असतात, अशी श्रद्धा आहे. जल, वायू, अग्नी, पृथ्वी आणि आकाश ही पंचमहाभूते जशी अक्षय मानली जातात, तशीच या तिथीचीही मान्यता आहे. त्यामुळेच या दिवशी दान, पूजन, नवीन कामाची सुरुवात करण्याला विशेष महत्त्व आहे. या पार्श्वभूमीवर श्री दगडूशेठ गणपती मंदिरात साजरा झालेला हा सोहळा पुणेकरांसाठी एक भक्तिभावाने ओथंबलेला आणि मन मोहणारा अनुभव ठरला.